अहमदनगर दक्षिण लोकसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आणि महायुतीचे उमेदवार तत्कालीन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यात प्रमुख लढत पाहायला मिळाली. मात्र पराभवाचा धक्का बसल्यानंतर सुजय विखेंनी चाळीस केंद्रांवरील मतदान ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केली आहे. ईव्हीएमवर आक्षेप घेणारे विखे हे पहिलेच भाजप उमेदवार असल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडी उमेदवार निलेश लंके आणि महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्यात अतिशय चुरशीची लढत झाली. लोकसभा निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी पराभव झाला. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात पराभवाचा धक्का बसल्यानंतर सुजय विखे पाटील यांनी चाळीस केंद्रांवरील मतदान ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी एका मतदान केंद्रासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये प्रमाणे एकूण अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचे शुल्क देखील भरले. दरम्यान सुजय विखेंनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची पडताळणी करण्याची मागणी केल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. निवडणुकीच्या निकालानंतर सात दिवसात उमेदवारानं पडताळणी संदर्भात मागणी करायची असते. त्यानुसार डॉक्टर विखे पाटील यांनी दहा जून रोजीच निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती. मात्र याबाबत सुजय विखेंच्या कार्यालयाकडून माहिती देण्यास टाळाटाळ करण्यात आली. दरम्यान निवडणूक शाखेचे उपजिल्हाधिकारी राहुल पाटील यांनी याबाबत दुजोरा दिला असून जिल्हा निवडणूक विभागानं याबाबत राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयाला प्रस्ताव पाठवलाय. तेथून हा प्रस्ताव भारत निवडणूक आयोगाकडे जाईल. पंचेचाळीस दिवसांच्या आत उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतली तर न्यायालयाच्या परवानगीनं पडताळणीचा निर्णय होणार आहे. जर कोणी न्यायालयात गेलं नसल्यास निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार कार्यवाही होईल. आता सुजय विखे पाटील यांच्या भूमिकेवर खासदार निलेश लंके हे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.